नमस्कार, तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. आपण आलो आहे प्रभाग क्रमांक अकरामधले उमेदवार अ, धर्मेंद्र सिंग चव्हाण यांच्याकडे. उच्च शिक्षित आणि पदवीधर असे अ, उमेदवार आहेत. आज त्यांची सभा झालेली आहे. सभेला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आपण सरांना विचारू की कोणतं विजन घेऊन ते जनतेसमोर जातात.
नमस्कार, मी धर्मेंद्र सिंग विक्रमसिंग चौहान, Latur Mahanagarpalika दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने मला माझ्यावर विश्वास दाखवून जो काही जो मला या प्रभागामध्ये उमेदवारी जाहीर केलेली आहे, त्या उमेदवारीच्या उमेदवारीला मी उमेदवारी सार्थ ठरवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेल.
सर, आजची सभा पाहता अ, आपल्याला जनतेचा कसा प्रतिसाद आहे असं वाटतं तुम
जनतेचा प्रस प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. जनता विकासाला आणि प्रभागाच्या प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच मला मतदान करेल.
अ, प्रचाराचा अ, उद्या शेवटचा दिवस आहे, तर तुम्ही मतदार अ, बंधूंना किंवा मतदारांना, मतदार राजांना काय आवाहन कराल?
लातूर शहरामध्ये एकूण प्रभाग एकूण अठरा प्रभाग आहेत. त्या अठरा प्रभागापैकी लातूर प्रभाग प्रभाग क्रमांक अकरा हा स्मार्ट प्रभाग म्हणून ओळखला जाईल लातूर शहरामध्ये. यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेल आणि मतदारांना जाहीर आवाहन करेल की विकासासाठी भरघोस मतदान करून आम्हा सर्व चारही उमेदवारांना विजयी करावे.
धन्यवाद सर, आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह आनंद सूर्यवंशी, लातूर.